लोणार सरोवरला मिळणार जागतिक वारसा स्थळाचा दर्जा. जगप्रसिद्ध लोणार सरोवरला येत्या काळात जागतिक वारसा स्थळाचा दर्जा मिळण्याची शक्यता आहे. याबाबतचा प्रस्ताव भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभागाने तयार केल्याची माहिती मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने दिली आहे. लोणार सरोवरच्या संवर्धनासाठी दाखल करण्यात आलेल्या जनहित याचिकेच्या सुनावणी दरम्यान न्यायालयासमोर ही माहिती देण्यात आली. या संदर्भात 2 आठवड्यात सविस्तर अहवाल सादर करण्याचे आदेश उच्च न्यायालयाने पुरातत्व विभागाला दिले आहेत. लोणार सरोवरच्या संवर्धनाबाबत न्यायालयाने जनहित याचिका दाखल केली होती. या संदर्भात सुनावणी आज न्यायमूर्ती नितीन साबरे आणि न्यायमूर्ती अभय मंत्री यांच्या खंडपीठासमोर झाली. यावेळी न्यायालय मित्र अधिवक्ता SS Sanyal म्हणाले की लोणार सरोवराचा जागतिक वारसा स्थळाच्या यादीत समावेश करण्याची भारतीय पुरातत्व विभागाची योजना आहे. 2020मध्ये लोणार सरोवराला रामसर स्थळाचा दर्जा देण्यात आला होता. यानंतर आता जागतिक वारसा स्थळाचा दर्जा मिळाल्यानंतर लोणार सरोवर व परिसराचे संवर्धन करणे सोपे होणार आहे. आज पार पडलेल्या सुनावणीत लोणार सरोवर परिसरातील 15 मंदिरे प्राचीन असून त्याचे संवर्धन आवश्यक असल्याचे न्यायालयाला सांगण्यात आले. यावेळी सरोवराच्या संवर्धनासाठी विविध विभाग कार्यरत असल्याने त्यांच्यात समन्वय निर्माण करण्याची गरज असल्याचे मत न्यायालयाने व्यक्त केले. तसेच गेल्या सुनावणीत अमरावती विभागाच्या विभागीय आयुक्तांच्या अध्यक्षतेखालील विशेष समितीने तलावाच्या संवर्धनासाठी केलेल्या उपाययोजनांची माहिती न्यायालयात सादर करण्यात आली होती. दरम्यान या प्रकरणाची पुढील सुनावणी आता 7 फेब्रुवारीला होणार आहे. लोणार सरोवर महाराष्ट्र राज्यामधील बुलढाणा जिल्ह्यात खाऱ्या पाण्याचे सरोवर म्हणून प्रसिद्ध आहे. याची निर्मिती एका उल्कापातामुळे झाली. लोणार हे बेसॉल्ट खडकातील एकमेव मोठे आगाती विवर आहे. याचे पाणी अल्कधर्मी आहे. लोणार सरोवराच्या जतनासाठी व संवर्धनासाठी लोणार विवर हे वन्यजीव अभयारण्य म्हणून घोषित केलं आहे. या परिसरात अंदाजे 1200 वर्षापूर्वीची मंदिरे आहेत. त्यातील 15 मंदिरे विवरातच आहेत. अमेरिकेतील स्मिथसोनियन संस्था, युनायटेड स्टेट्स जिओग्राफिकल सर्वे तसेच भारतातील Geological Society of India, Physical Research Laboratory यासारख्या संस्थांनी या सरोवरावर बरेच संशोधन केलेले आहे.
शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत